आणि जय भीम. आज या ठिकाणी आधुनिक व्यायामशाळेचं सिद्धार्थनगर या ठिकाणी नवीन वास्तू लोकार्पण सोहळा, शासनाने दिलेली ही तालीम आज आपल्याला सगळ्याला अर्पण या ठिकाणी केलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या ठिकाणी मला वाटतं बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यापाशी आलो. मधल्या काळामध्ये मी जास्त ह्याच्यामध्ये नव्हतो. तालुका असेल, जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल, चाललेल्या राजकारणावरती थोडंसं बारकाईने मी थोडंसं लक्ष ठेवून होतो की योग्य अयोग्य काय आणि भविष्यात आपल्याला काय निर्णय घ्यायचा आहे, ह्यासाठी मला वाटतं पाच सहा वर्ष लागली मला. कारण कुठल्याही गोष्टीची चिकित्सा करून गडबड करायची, परत सोडचिठ्ठी घ्यायची ह्या भानगडीत पडण्यापेक्षा म्हणजे जरा विलंब लागलेला बरा आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल झाली. आणि मला थोडंसं आदरणीय महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे असलेले उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्यामध्ये थोडंसं सामान्याबद्दल, उपेक्षित समाजाबद्दल काम करण्याची एक आत्मीयता वाटली. त्यांच्यामध्ये तो मला थोडा विश्वास वाटला आणि मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा मनोदय केला आणि मी त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या सगळ्याला विश्वासात घेऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. आणि मला असं वाटतं की बाबा या विश्वासाला तडा जाणार नाही. या विश्वासाच्या माध्यमातून मी निश्चितपणाने तुमचा हक्क, तुमचा अधिकार, तुमचे प्रश्न, तुमच्या सुविधा तुमच्यापाशी आणण्याचा प्रयत्न शिंदे साहेबाच्या माध्यमातून जरूर करणार आहे. या ठिकाणी जगताप गटाला कैलासवासी नामदेवराव जगतापांना स्वातंत्र्य काळापासून ते आज तगायत सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली आम्ही राजकारणात सक्रिय काम करतोय. सत्ता आल्या गेल्या ह्याच्याशी मग आम्हाला कधीही खंत वाटली नाही आणि कधी त्याचं आम्हाला तुम्हाला सांगतो सुखदुःखही वाटलं नाही. पण आमच्याबरोबर ज्यांनी स्पर्धा केल्या ते उगवले मावळले, उगवले संपून गेले की दिव्यासारखे विझून गेले. पण आम्ही आपलं कायमस्वरूपी आपलं ध्रुव ताऱ्यासारखं कायम आहोत.
शेवट जीवनामध्ये काम करत असताना चढ उतार हा असतोच आणि त्या माध्यमातून जायचंही असतं. त्या विश्वाचा राजा प्रभू रामचंद्र होता, त्यांना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला, तेव्हा देव पण आले. मला वाटतं प-, प-, पाटील प्रभू रामचंद्र आणि मारुती रायाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती का त्यांचा जन्म किती साली झाला आणि किती दिवस झाले त्याला? प्रभू रामचंद्रांना आणि मला वाटतं मारुती रायांना अठ्ठावीस लाख सत्तावन्न हजार वर्ष झाली. आजही त्यांचं नाव निघते, तुम्ही बघा काढून. मग फक्त चौदा वर्षाच्या वनवासामध्ये त्यांनी जे त्यांचं अस्तित्व किंवा जे त्यांची ही जी दाखवली ती आज अठ्ठावीस लाख वर्ष झाली आणि स-, सत्तावन्न हजार वर्ष झाली, तरी आज आम्ही तुम्ही त्यांचं नाव घेतोय. पूर्वीचे लोक म्हणायचे की बाबा तुम्ही जीवनामध्ये काम करत असताना अमर व्हायचं असेल तर तुम्हाला लोकांच्या माध्यमातून जाऊन त्यांचे प्रश्न सोडून तुम्ही अमर राहिले. त्या कबीर मा-, कबीरांची एक म्हण आहे, मूरत से वै किरत बडी बिन पंख उड जाय, मूरत बिचारी चली जाय किरत कभी ना जाय. मग ह्यासारखं सगळ्यांनी काम करावं. बऱ्याचशा गोष्टीवरती आम्ही नाशिवंत गोष्टीवरच जास्त प्रेम करतोय, म्हणूनच तुम्ही आम्ही अडचणीत आहे. पण मला अधिक वेळ घ्यायचा नाहीये, पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला तालुक्यामध्ये विकास आणायचा आहे. आणि मगाशी सांगितलं की मला वाटतं आमचे मित्र महेशने सांगितलं, मित्र म्हणण्यापेक्षा मुलासारखा आहे तो, पण त्यांनी सांगितलं की बाबा विकास स्पर्धा ह्या ठिकाणी राजकारणाची चालू असताना विकास हाणून पाडायची स्पर्धा जास्त आहे. तुम्ही जर एक काम केलं तर आम्ही एक करू, आम्ही एक केलं तर तुम्ही दोन करा. विकासाची स्पर्धा करा, विकास हाणून पाडायची स्पर्धा करू नका. त्याच्यामुळे ह्या तालुक्यातली जनता सैरभैर झाली आणि कुठल्या नेतृत्वावरती विश्वास ठेवायचा आणि कुठल्या नाही ह्या संभ्रम अवस्थेमध्ये तुम्हाला सांगतो आमची वाटचाल चालू. तसं तुम्हाला सांगतो विश्वासाच्या बाबतीत आमच्या विरोधक सुद्धा सांगेल की बाबा त्या माणसावर विश्वास ठेवला पाहिजे, ही वस्तुस्थिती ठेवा. जेवढ्याही जगतापांकडे संस्था आहे त्या कधीही बंद पडल्या नाही आणि जेवढ्याही संस्था तुम्ही दुसऱ्याला दिल्या त्या मात्र बंद पडल्या. ही वस्तुस्थिती तुम्हाला सगळ्याला मान्य करावं लागेल. मी भाषणात म्हणून बोलत नाहीये, पण उद्या भविष्यामध्ये अनेक गोष्टीला सामोरं आपल्याला जायचे. आपल्या प-, पुढं अनेक प्रश्न आहे. आता राजकारणाने स्पर्धा अशी सुरू झाली की आता मला वाटतं इलेक्ट्रॉनिक मीडिया निघला, अमकं निघलं, मी हे करून आणलं, मी ते करून आलं, त्यांनी ते हाणून पाडलं. असं पाप करण्यापेक्षा पुण्य करा. आम्हाला आमच्या हातून जर एखादं काम होत असेल तर पुढच्या बरोबर प्रतिस्पर्धी, मी त्याला विरोधक म्हणत नाही, पण आमच्या प्रतिस्पर्ध्याला आम्ही म्हणतो की त्यावेळेस तुम्ही त्या कार्यक्रमाला या, आम्ही तुम्हाला बोलू, तुम्ही सांगा आणि तुमच्या एखादा विकास कामासाठी आमची मदत असेल तर परमेश्वराला आणि तुम्हाला साक्षी ठेवून सांगतो, आम्ही दिल खुलासपणे त्यांच्या पाठीशी उभा राहू. पण ही स्पर्धा ठेवा, कामं थांबवायची. ह्याच्यामध्ये तुमच्या आमच्या ह्या स्पर्धेमध्ये सर्वसामान्य जनता होरपळून निघायला लागली, त्यांचे हाल व्हायला लागले. आमचे सगळे तुम्हाला सांगतो सुशिक्षित बेरोजगार आहे सगळ्या गोष्टी. आज या ठिकाणी आम्ही जे तुम्हाला सांगतो आता ह्या तालीम आपण व्यायामशाळा दिली, आपल्याला त्यांना लागणारे व्यायामाचं साहित्य द्यायचंय. मी या ठिकाणी जेवढे काही मान्यवर स्टेजवर असतील, पुढं असतील, सगळे असतील की आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहेत आणि त्यांना प्रसिद्धीचं ज्याला ज्याला असं थोडंसं काय म्हणायचं त्याला वेड आहे किंवा एक हौस आहे प्रसिद्धीची, तर त्यांनी आता खाऊ वाटप कुठं काय वाटप करण्यापेक्षा सुदृढ भारत, सुदृढ करमाळा, सुदृढ महाराष्ट्र जिल्हा करण्यासाठी आता तुम्हाला सांगतो इथून पुढं सुदृढ युवकांची ह्या देशाला गरज आहे, हा देश वाचवायसाठी. म्हणून व्यायाम, आहार, विहार आणि व्यायाम हा तुमचा चांगला पाहिजे. शिक्षण तर हवंच आहे, पण नुसतं शिक्षण सुद्धा उपयोगाचं नाही, बल सुद्धा पाहिजे. ज्ञानाचा देव तुम्हाला सांगतो मारुती राया आणि शक्तीचा बी देव मारुती राया, अशी भावी पिढी ठरली पाहिजे असं या ठिकाणी मी सगळ्याला सांगतो. आणि त्या वाढदिवसाला सगळ्यांनी हे वाटप करण्यापेक्षा ह्या व्यायामाला हे तर चांगला व्यायाम करणाऱ्या मुलांना त्यांचा खुराक आणि त्यांना लागणारं साहित्य त्यांनी त्यातनं द्यावं, कारण भविष्यात तुम्ही एक चांगला सुदृढ नागरिक ह्या देशाला देताय, हा तुमच्या खरा वाढदिवसाचा त्या ठिकाणी विनियोग होणार आहे. म्हणून या ठिकाणी मी सांगतो की आता मी तर कधी वाढदिवस आता वीस पंचवीस वर्ष झालं करत
मग ते भाऊ वारली केळी वाटले दोन डझन केळी वाटते, फोटो चाळीस काढतात. कसं काय दोन डझन केळी वाटले पहिला.
<coughs> वस्तुस्थिती आहे, तसल्या कार्यक्रमाला कुणी जाऊ नाही. आणि अलीकडं खोट्या आमिषाला, खोट्या पार्ट्याला आणि व्यसनाच्या आहारी युवकांनी जाऊ नये असं मी सगळ्या युवकांना ह्या ठिकाणी मनापासून विनंती करतो आणि त्यांच्याकडे ही अपेक्षा करतो की भविष्यात आमचा युवक छत्रपती शिवाजी महाराजांसारखा लढवय्या व्हावा, धष्टपुष्ट व्हावा. बाबासाहेब आंबेडकरांसारखा ज्ञानी आणि तुम्हाला सांगतो स्वतःच्या आणि सगळ्या देशाला तारण्यासाठी त्यांनी जशी तुम्हाला सांगतो आमची ही लिहिली घटना लिहिली काय, अशा पद्धतीचा विचार करून समाजाला न्याय देऊन सुदृढ असा आपला देश आपण सगळ्यांनी करावा ही जबाबदारी आता नुसती पुढाऱ्यांची नाही, तुमची सुद्धा आहे. आणि तुम्हीही निश्चितपणाने मला असं वाटतं की पार पाडाल, ह्याचा तुम्ही निश्चितपणाने अवलंबन कराल अशी जर या ठिकाणी जर मी अपेक्षा केली तर ती वावगी ठरणार नाही. अधिक वेळ घेणार नाहीये. वार्ड आहे सव्वीस वार्ड, त्या प्रत्येक वार्डामध्ये आपल्याला शिवसेनेची शाखा निर्माण करायची. बऱ्याच ठिकाणी मी असेल किंवा कामाच्या काही अडचणीमुळे नसेल, पण आपण एक शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजांसारखा लढवय्या. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मराठ्यांचे जात होती, मराठ्यांचे नव्हते, मराठीच त्यांचे हे होते. पण तुम्हाला सांगतो बारा काय म्हणतो आपण त्याला बलुतदार, आणि तुम्हाला सांगतो अनेक समाजाचं नेतृत्व आणि अनेक समाजाला न्याय द्यायचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा त्यांचं राज्य बाबासाहेब आंबेडकरांसारखे एक चांगली माणसं आपण तयार करू, ह्याच्यामध्ये कुणाचाही फायदा नाहीये, फायदा तुमचा आहे. आणि तुम्ही जर उद्या लढत बसलात ह्या जातीचा त्या जातीचा, तर बंधूंनो फायदा तुमचा नाही आमचा आहे. काय तुम लढो हम कपडे सांभाळते, हे अशा सगळ्या गोष्टी होतील. म्हणून तुम्हाला सांगतो आता राजकारण बऱ्याच गोष्टी विकासापेक्षा जातीयतेचा संघर्ष जास्त वाढलाय काय, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सुज्ञेत, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ओळखा. काय समजदार को इशारा काफी, ह्या गोष्टी तुम्ही समजून भविष्य काळामध्ये शिवसेनेच्या पाठीशी आपण सगळ्यांनी खंबीर उभं राहावं, चांगल्या नेतृत्वाच्या मागं उभं राहावं अशी या ठिकाणी मी तुम्हाला अपेक्षा करतो. आणि मी माझं या ठिकाणी प्रास्ताविक थांबून पुढील कार्यक्रमात जाण्यास परवानगी मागतो. जय महाराष्ट्र, जय भीम.